नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सुंदर अशी चतुर कुत्रा ही मराठी बोधकथा पाहूयात. चला तर मग. एक कुत्रा असतो. तो कुत्रा इकडं तिकडं भटकत असतो. भटकत असताना तो एका जंगलात पोहोचतो. जंगलात पोहोचल्यानंतर तो इकडं तिकडं पाहतो तर त्याला समोरून एक वाघ आलेला दिसतो. तो अत्यंत घाबरतो. आता मात्र आपलं काही खरं नाही हा विचार करून तो आता कसं वाचायचं याचा विचार करतो. तेवढ्यात त्याला एक युक्ती सुचते आणि तो पटकन शेजारीच पडलेला एक हाडकाचा तुकडा घेतो आणि चघळतो आणि चघळत चघळत म्हणतो, अरे वा, हे तर मगाच्या वाघाचं मांस अत्यंत चविष्ट आहे. आता दुसरा एखादा वाघ येऊ दे, मग मी त्यालाही असाच खाऊन टाकतो. त्याचंही मांस अत्यंत चविष्ट लागेल. हे कुत्र्याचं बोलणं मागं थांबलेला वाघ ऐकतो. तो घाबरतो. अरे बापरे, हा कुत्रा तर खूपच आक्रमक दिसतोय. आणि तो वाघ त्याला भिवून तिथून निघून जातो. हे सर्व कुत्रा पाहत असतो. कुत्र्याला वाटलं आपण चालवलेली युक्ती सफल झाली आहे. मात्र शेजारच्या झाडावर बसलेलं एक माकड हे सर्व पाहत असतं. माकडानं ठरवलं की आता हा घडलेला प्रकार सर्व खोटा आहे, हे कुत्रं ढोंगी आहे. हा सर्व प्रकार आपण जाऊन वाघाला सांगूया, म्हणजे वाघाची आणि आपली मैत्री होईल. ते माकड वाघाजवळ येतं आणि वाघाला म्हणतं, वाघ दादा, वाघ दादा, तुम्हाला एक सांगू का? वाघ म्हणतो, सांग ना. अहो, तुम्ही मगाशी ज्या वेळेला कुत्र्याजवळ आला होतात त्यावेळेला जो कुत्रा बोलत होता ते सर्व खोटं होतं. तो कुत्रा स्वतःच्या बचावासाठी तशा थापा मारत होता. हे वाघानं सर्व ऐकलं आणि वाघ म्हणाला, अरे हे सर्व खरं आहे? माकड म्हणालं, हो, अगदी खरं आहे, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं. मग वाघ म्हणाला, चल बरं आपण त्या कुत्र्याकडे जाऊया आणि त्याला चांगलीच अद्दल घडवूया.
माकड आणि वाघ त्या कुत्र्याकडं जातात. कुत्रा तिथंच उभा असतो. त्यानं समोरून वाघ आणि माकड येत आहेत हे पाहिलं. आता मात्र कुत्रा चांगलाच घाबरला आणि कुत्र्यानं लगेच एक युक्ती लढवली. तो पटकन मागे वळला आणि तिथंच मगाचं पडलेलं हाड घेतलं आणि तो चघळू लागला. चघळत चघळत तो बोलू लागला, अरे त्या माकडाला तर मी मगाशीच पाठवलंय, त्या वाघाला गोड बोलून इकडं घेऊन ये. त्या माकडानं जर त्या वाघाला माझ्याकडं आणलं तर मी खूपच मस्तपैकी त्याची शिकार करीन आणि मला यापेक्षा चांगलं मांस खायला मिळेल, असं कुत्रा मोठमोठ्यानं बोलू लागला. कुत्र्याचं बोलणं माकडानं आणि वाघानं ऐकलं. वाघ खूपच घाबरला. हे माकड आपल्याला फसवत आहे असं वाघाला समजलं आणि वाघ तिथून निघून गेला. माकडही पेचात सापडलं आणि माकडही तिथून उड्या मारत निघून गेलं. हे सर्व कुत्र्यानं पाहिलं आणि कुत्रा हसू लागला. अरे, आपण तर ह्या महाभयंकर संकटातून सुखरूप वाचलो आहोत. कुत्रा आनंदित झालं आणि तिथून निघून गेलं. या कथेतील बोध, कितीही मोठं संकट आलं तर आपण युक्तीनं त्या संकटातून मार्ग काढला पाहिजे, जसा की कुत्र्यानं मार्ग काढला. त्या प्रकारे तुम्हीही ही गोष्ट पहा आणि घरच्यांना सांगा. धन्यवाद.